तर मग या मालिकेच्या एका जबरदस्त वळणामध्ये सायलीला आता मात्र 22 वर्षापूर्वीची स्मृती परत येताना आपल्याला दिसणार आहे आणि या सगळ्याचं कारण सुद्धा ठरणार आहे ती म्हणजे प्रिया. या सगळ्यामध्ये प्रियाने आता असा काही घोळ घातलेला आहे की सायलीने सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणताच जबरदस्त उलगडा तर झालेलाच आहे, पण त्याचबरोबर या सगळ्यामध्ये आता सायलीला आपण स्वतः तन्वी आहोत हे सत्य आठवल्यामुळे एक वेगळाच धमाका झालाय. म्हणजे तिला आपण सायली नसून तन्वी आहोत हे सत्य ज्या वेळेला समजलंय त्यावेळेला सायलीने जे कृत्य केलंय ते या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यानंतर प्रतिमाची काय रिॲक्शन होती, रविराज काय बोलले आणि प्रियाचा पर्दा कसा फास झाला, सायलीला काय गोष्टी आठवल्या आणि असं तिने काय बोललंय की ज्याच्यामुळे ती प्रिया ती तन्वीच आहे हे सिद्ध झालंय, हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे सायलीला खाली धडकल्यामुळे सायलीच्या डोक्याला जबरदस्त मार लागलेला असतो आणि सायलीच्या डोक्याला मार लागल्यावरती आता मात्र सायली बेशुद्ध पडते. बेशुद्ध सायलीला रूममध्ये आणलं जातं. त्यावरती सायली शुद्धीवरती येत नसते. त्यावेळेला अश्विन तिच्या बाजूला येतो आणि लगेचच सायलीचं BP वगैरे चेक करायला सांगतो. ॲक्च्युली सायली पडलेली असते ती प्रियाने दिलेल्या धक्क्यामुळे आणि सायलीने हे पाहिलेलं असतं की आपल्याला प्रियाने धक्का दिलेला आहे. पण आता प्रियाला वाटतं की सायली काही या सगळ्यामध्ये वाचत नाही, तिचं डोकं फुटणार. पण देवी आईच्या कृपेने सायलीला फार काही जखम झालेली नसते, फक्त तिच्या डोक्याला मार लागलेला असतो. पण अर्जुन खूप पॅनिक झालेला असतो. अर्जुन आता इकडे सांगत असतो अश्विनला, अश्विन तू एक काम कर, ताबडतोब आपण सायलीला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. अश्विन म्हणतो, दादा तू थोडा वेळ थांबशील का? थोड्या वेळ थांबल्यावरती आता मात्र आपण बघूया, मी एक इंजेक्शन दिलंय आणि BP सुद्धा तिचं लो झालंय, कदाचित त्याच्याने BP सुद्धा वाढेल आणि त्याचप्रमाणे कदाचित तिला शुद्ध येईल. आपण या सगळ्यामध्ये थोडीशी वाट पाहूया का? तू थोडा धीर धरशील का? आता इकडे अर्जुन सायलीला, सायली शुद्धीवरती या, सायली शुद्धीवरती या असं एक टकपणे बोलत असतो. पण सायली काही आता शुद्धीवर येत नसते. अर्जुन खूप चिडतो, तुम्हाला मी किती वेळा सांगतोय लवकर शुद्धीवरती या, आता माझा अंत बघू नका, या सगळ्यामध्ये मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. अर्जुनची ही अवस्था कल्पना, विमल सगळ्यांना पाहवत नसते आणि आता अश्विन म्हणतो, दादा तू पॅनिक करू नको, अशा पद्धतीने तू जर का पॅनिक केलंस तर ना वहिनीला शुद्धीवरती यायला आपण कशी काय मदत करू शकतो किंवा तिला शुद्धीवरती येण्यासाठी आपण ना शांतपणे बाजूला बसूया, आपल्या या वागण्यामुळे तिला उगाचच त्रास व्हायला नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन थोडा शांत बसतो. अश्विन उपचार करत थोडा वेळ वाट पाहत असतो की काय होतंय काय होतंय अशी वाट पाहत असताना इकडे अर्जुन सांगत असतो, मम्मा बघ ना बघ ना मम्मा, सांग ना हिला शुद्धीवरती यायला. मम्मा, हिला लवकरात लवकर शुद्धीवरती यायला सांग, नाहीतर मी हिच्याशी बोलणारच नाही, असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला समज सायलीची तब्येत आता अचानक बिघडले. मग प्रतिमा सायलीला भेटायला येते. तोपर्यंत प्रिया इकडे नागराज आणि रविराजला फोन करते आणि त्यांना अपडेट देत असते की या सायलीचं मी डोकं फोडलेलं आहे, मला नाही वाटत ती शुद्धीवरती येईल म्हणून, तिला जबरदस्त मार लागलेला आहे आणि या संधीचा फायदा घेऊन तुम्ही एक काम करा, इकडे प्रतिमाचा कार्यक्रम करा आणि ती सायली कशी शुद्धीवर येणार नाही त्याचं मी बघते. आता माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये आडकाठी करण्याचा ती प्रयत्न करत होती, माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला मला दरवेळेला कमी लेखण्याचा प्रयत्न करत होती. त्या सायलीचा हा प्रयत्न मी आता हाणून पाडणार आहे. त्या सायलीला मी या सगळ्यामध्ये अजिबात अजिबात या सगळ्यामध्ये मी सगळ्यांच्या नजरेमध्ये वरती उठू देणार नाही. ज्या वेळेला ती शुद्धीवरती येईल ना तेव्हा तिला काहीसुद्धा आठवत नसेल किंवा या सगळ्यामध्ये आता मात्र आपण तिला अजिबात काही आठवू द्यायचं नाही, असं म्हणत तोपर्यंत इकडे प्रतिमा धावत पळत सायलीकडे येत. प्रतिमा सायलीकडे दर्दभऱ्या नजरेने पाहते आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत. अश्विन पाहत असतो आणि प्रतिमा त्या तुम्ही अजिबात काळजी करू नका, या सगळ्यामध्ये जर का या सगळ्यामध्ये सायलीला जर कुणी शुद्धीवरती आणू शकेल तर त्या तुम्ही आहात. आईच्या मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवा असं म्हणत अश्विन आता मुद्दाम प्रतिमा आत्याला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करतो, जेणेकरून प्रतिमा आत्याची पण स्मृती परत यावी आणि सायलीला सुद्धा आईच्या मायेचं ऊब मिळावी. मग मात्र आता इकडे प्रतिमा सायलीच्या जवळ येते, प्रेमाने तिच्याकडे एकटक पाहायला लागते आणि प्रतिमाचं ऊर का कुणास ठाऊक पण भरून येतं. ती रडायला लागते. रडता रडता ती सायलीच्या जवळ येते, सायलीला मिठी मारते आणि सायलीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. सायलीला जरी शुद्ध नसली तरी कुठेतरी तिला तो स्पर्श मात्र आता आपल्या आईचा स्पर्श असल्याची भावना होते आणि सायलीला साधारणपणे आता मात्र जाग यायला लागते. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला सायलीला जाग येते तेव्हा तिच्या समोर दिसणारे व्हिज्युअल्स मात्र वेगळे असतात. सायलीला या सगळ्यामध्ये 22 वर्षापूर्वी नियतीने घेऊन गेलेली असते. नियती सायलीला 22 वर्षापूर्वी मागे घेऊन गेलेली. सायलीला सगळं मागचं आठवायला लागतं. तो झालेला अपघात, त्या अपघातामध्ये घडलेल्या गोष्टी, कशा पद्धतीने आपण त्या अपघातामधून बाहेर आलो आणि तिकडे आपण देवळात गेलो. त्याच वेळेला प्रतिमा सायलीकडे पाहते आणि सायलीच्या डोक्यावरती हात ठेवल्या ठेवल्या प्रतिमाच्या एक गोष्ट लक्षात येते की तिला तिचा भूतकाळ आठवायला लागतो. तिला तिचा भूतकाळ आठवता आठवता ती खूपच पॅनिक होते आणि या सगळ्यामध्ये आता मात्र तिला आठवतं की तिच्यावरती महिपत्नी केलेला हल्ला. आता हे सगळे एकात एक गुंतलेलं असतं आणि सगळं गुंतागुंत सुटता सुटता एकाच वेळी दोघींना सगळं सत्य आठवतं. प्रतिमा ओरडण्याचा प्रयत्न करते तोपर्यंत सायलीला शुद्ध येण्याच्या मार्गावरती सायली असते. अश्विन म्हणतो, दादा आपण एक फक्त 15 मिनिटं वाट पाहायची आहे. 15 मिनिटं वाट पाहून झाल्यावरती मग आपण ताबडतोब सायली वहिनीला हॉस्पिटलला हरवूया, कारण 15 मिनिटांमध्ये जर का पडल्यानंतर अजूनही शुद्ध नाही आली तर तिच्यासाठी कदाचित हे डेंजरमध्ये होऊ शकतं, ती कदाचित कोमामध्ये जाऊ शकते. 15 मिनिटांमध्ये जर का ती या सगळ्यामधून बाहेर आली तर आणि तरच आपण तिला वाचवू शकतो घरच्या घरी, नाहीतर आपल्याला काहीही करून या सगळ्यामध्ये जावं लागेल हॉस्पिटलला. असं म्हटल्यावरती अर्जुन पॅनिक होतो. सायली काहीही करून तुम्हाला उठावंच लागेल, सायली तुम्हाला उठावंच लागेल, उठा सायली उठा असं म्हणत आक्रोश करत असलेल्या सायलीच्या एका बाजूला अर्जुन, एका बाजूला प्रतिमा आणि तेवढ्यात रविराजांना समजतं की सायलीची तब्येत खराब झाली आहे. लगेच ताबडतोब रविराज असे तिघेजण तिन्ही बाजूने असतात. सायलीची जवळची, प्रेमाची, हक्काची आत्ता सध्या परिस्थितीमध्ये ही तीनच माणसं असतात आणि सायली आता या सगळ्यामध्ये एकदम भांबावून जाते. सायली हळूहळू डोळे उघडायला लागत असते. इकडे सगळेजण पॅनिक होतात. कल्पना म्हणत असते, विमल तू एक काम कर बरं, देवी आईजवळ दिवा लावून घे, सायली लवकरात लवकर शुद्धीवरती यावी यासाठी देवी आईची प्रार्थना करूया. असं म्हणत देवी आईची प्रार्थना करण्यासाठी कल्पना जाणार. तिच्या तोंडून हे शब्द फुटतातच, पण तितक्यात सायलीला शुद्ध येते. दोघी जणी अगदी प्रेमभऱ्या नजरेने सायलीकडे पाहायला लागतात. सायली सायली, तोपर्यंत प्रताप येतो. सायली बाळा काय झालं? आता प्रतापला सुद्धा तिच्याबद्दल एक आपुलकी, प्रेम, माया हे सगळं वाटत असल्यामुळे प्रताप सुद्धा खूपच पॅनिक होतो. सायली बाळा, सायली बाळा असं म्हणत सायलीकडे पाहायला लागतो. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि सायली सायली तुम्हाला आठवलं का? उठलात का तुम्ही? शुद्ध आली का? कशा पडला होतात तुम्ही? तुम्हाला आठवते का काही? असं म्हणायला लागतो. तोपर्यंत अश्विन टेम्परेचर चेक करतो, सायलीला एक इंजेक्शन देतो आणि सध्या सायली बहिणीला जास्त काही प्रश्न विचारू नका असं म्हणायला लागतो. सायली म्हणते, हो मी पायऱ्यांवरती होते, पण मी गाडीत बसले होते, मी गाडीतून खाली फेकले गेले, त्यानंतर मी एका बाजूला आले, रडत रडत मी दुसरीकडे गेले. सायली असं असंबद्ध बडबडते. आता मात्र इकडे अर्जुन घाबरतो आणि काय रे अश्विन, डोक्याला मार लागल्यामुळे काही गडबड झाली आहे का? अश्विन काय झालंय मला सगळं खरं खरं सांग, मला सायलीच्या बद्दल जे काही घडलंय ते सांग, या सगळ्यामध्ये माझ्यापासून काही लपवू नकोस. सायली वेड्यासारखं काय बोलताय, उगाच आम्हाला घाबरवता ना तुम्ही. सायली आम्हाला घाबरवू नका असं म्हणत अर्जुन पॅनिक होतो. सायली प्लीज आम्हाला घाबरवू नका, जे काही खरं आहे मस्ती करताय तुम्ही माझी, बोला लवकर. अहो तुम्ही पायऱ्यांवरून पाय घसरून पडलात का, की नक्की काय झालं? असं म्हणत अर्जुन आता सायलीला खूप पॅनिक होत सगळं विचारतो. सायली म्हणते, नाही मी ना कारमध्ये अपघात झाला, मी कारमधून बाहेर फेकले गेले आणि त्यानंतर मला मला एका देवळात नेण्यात आलं. आता सायली काय बोलते, ती उठून बसण्याचा प्रयत्न करते. अर्जुन तिला सांगायला लागतो, सायली तुम्ही त्रास करून घेऊ नका, काय होतंय तुम्हाला? सायली म्हणते, नाही अर्जुन सर, मला उठू दे, मला सगळ्यांशी बोलायचं आहे, मला भेटायचं आहे. आई आई असं म्हणत आता ती आवाज देत असते. कल्पनाला वाटलं की तिला आवाज देते. कल्पना म्हणते, काय झालं बाळा, बोल ना. यावरती सायली म्हणते, माझी आई कुठे आहे? आई आई मला तुला भेटायचं आहे. बाबा बाबा कुठे आहेत? आता अर्जुनला काहीच कळत नाही आणि तो म्हणतो, सायली तुम्ही वेड्यासारखं का बोलताय? या सगळ्यामध्ये तुम्ही मला घाबरवताय का? सायली म्हणते, नाही, मी खरंच या सगळ्यामध्ये तुम्हाला घाबरवत नाहीये. मला सगळं आठवतंय. 20-22 वर्षापूर्वीचा माझा अपघात मला आठवतोय असं म्हणत सायली सत्याचा उलगडा करायला लागते. अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा. अश्विन, काय करायचं? हिला दवाखान्यात न्यायचं का? का असं वेड्यासारखं ती बडबडते? यावरती अश्विन म्हणतो, दादा कदाचित ही गोष्ट अशी असू शकते ना की या सगळ्यामध्ये जर का सायली वहिनीचा जर काही भूतकाळ असेल आणि तो तिला आठवत असेल तर, म्हणजे ज्या पद्धतीने ती अनाथ आश्रमामध्ये आली होती ना, हे सगळ्यांना माहिती आहे ना आपल्याला, पण अनाथ आश्रमामध्ये कशा पद्धतीत ती अडकली, काय झालं होतं हे कुठे आपल्याला माहिती आहे. कदाचित तिला तिचा भूतकाळ आठवत असेल. या सगळ्यामध्ये आपण ना आता मात्र हाच विचार करायला पाहिजे की आपण या सगळ्यामध्ये तिला तिला न सगळं आठवू दे, बोलू दे, तू तिला काही अडवू नकोस. बोल सायली वहिनी, तुझं नाव काय आहे? सायली सांगते, माझं नाव तन्वी. तन्वी म्हटल्यावर ती सगळ्यांना धक्का बसतो. अर्जुन तर एकदम चपापतो, पटकन हात बाजूला करतो आणि काय हे सायली, तुम्ही मस्ती करताय का? अहो काय बोलताय, काहीच मला समजत नाहीये. हा सगळा गोंधळ ऐकून इकडे रविराजांना पण चिंता पडते. सायली म्हणते, हो मी आहे तन्वी, खरंच मी तन्वी आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का अर्जुन? आणि कल्पना मामी, प्रताप मामा, अश्विन ही सगळी वेगळीच नावं ती घ्यायला लागते. आता मात्र सायलीच्या या वागण्याचा कुणालाच काही अर्थबोध होत नसतो. अर्जुन पॅनिक होतो, बोल ना अश्विन, काय झालंय, बोल ना असं म्हणत असतानाच इकडे आता कल्पना म्हणते, सायली तू जरा शांत पड बरं, खूप काही डोक्याला स्ट्रेस झालाय आणि प्रतिमा इकडे वंस आल्यामुळे तुला या सगळ्यामध्ये सारखं सारखं तेच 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 भूतकाळ आठवतोय, तुझ्या डोक्यावरती सारखं सारखं त्याच गोष्टी आदळल्या जात आहेत आणि त्यामुळे कदाचित तुला सारखं तेच वाटत असेल की तूच तन्वी आहेस. यावरती सायली म्हणते, नाही. यावरती कल्पना म्हणते, राहू दे, हा सगळा विषय बंद कर, तू झोप मात्र असं म्हणत ती आता सायलीला झोपायला सांगते. त्याच वेळेस सायली आपल्या पायावरील तुळशीपत्र दाखवते आणि सायलीचा पाय वरती होतो. त्यावरती कल्पना तुळशीपत्र पाहते आणि अर्जुन, काय हा चमत्कार, म्हणजे काय हा प्रकार आहे, हिच्या पायावर तुळशीपत्र कसं, अरे नक्की काय घडतंय? अर्जुनला पण धक्का बसतो. या सगळ्यामध्ये प्रतिमा, रविराज हे सुद्धा तोपर्यंत धावत पळत तिकडे आलेले असतात.
आणि आता प्रतिमा, रविराज हे पाहतात. त्यावरती आता इकडे प्रतिमा तिच्या जवळ आल्यावरती सायली तिला आई आई म्हणून मिठी मारते. रविराज म्हणतात, काय झालंय? मग अर्जुन पायावरील तुळशीपत्र रविराजांना दाखवतो आणि तो सांगतो, सायली शुद्धीवरती आल्यापासून असं बडबडते. रविराज म्हणतात, काय? सायली शुद्धीवरती आल्यापासून असं बोलते, कसं शक्य आहे? त्यावरती अर्जुन घडलेली सगळी घटना सांगतो. रविराजांना धक्का बसतो. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र, 21 वर्षापूर्वी घडलेली घटना जशी तशी सांगणं, त्याचबरोबर सगळ्यांना वेगळ्या नावाने हाक मारणं, हे सगळं खूपच भयानक असतं. आता या सगळ्यामध्ये अखेर सायलीने आपणच तन्वी असल्याचं सिद्ध केलंय. शुद्धीत आल्यावर तुळशीपत्र दाखवलंय. त्यानंतर प्रियाची काय हालत होणार पाहणं रंजक ठरेल.